नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगलीत आयोजित दख्खन जत्रेस जनतेने भरभरून प्रतिसाद दिला आहे. जत्रेत उभारण्यात आलेल्या 136 स्टॉलवरून अवघ्या 2 दिवसात 21 लाखाची उलाढाल झाली आहे. हे प्रदर्शन अजूनही 21 तारखेपर्यंत खुले राहणार असून सांगलीकर जनतेने येथे येऊन खरेदीचा, खवय्येगिरीचा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद लुटावा, असे आवाहन प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी नंदिनी घाणेकर, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद सांगली. आज आम्ही 15 मार्चपासून आपल्याकडे 7 दिवसाकरता म्हणजेच 21 मार्चपर्यंत आंबेडकर मैदानामध्ये आपलं सरस म्हणजेच विभागीय सरस, ज्याला प्रख्यात नाव आहे दख्खन जत्रा, ही दख्खन जत्रा 15पासून एकदम मोठ्या उत्साहात सुरू आहे. यामध्ये आपल्याला 136 स्टॉल आहेत. या स्टॉल्समध्ये विविध बचत गटाचे म्हणजे पाचही जिल्ह्याचे वेगवेगळे बचत गट हे त्याच्यामध्ये समावेश आहे. या वर्षीची खासियत अशी आहे की माविमचे पण गट आम्ही घेतलेत सोबत, त्याचबरोबर कृषीचे जे गट आहेत आणि कृषी विभागाला सोबत घेतलेलं आहे. या सगळ्यांचं एकत्र काम केल्यामुळे आपले एकत्र पद्धतीने जे गूळ असेल किंवा जे लोकल आपले प्रोडक्ट्स आहेत, आपलं रेझिन आहे, त्यानंतर आपल्या उसाचा रस, खाद्यपदार्थांचे पदार्थ, पापड लोणची तर आपली नेहमीची असतातच, खूप चांगल्या पद्धतीचे ग्रामीण पदार्थ हे या इथे मिळत आहेत. आम्हाला खूप चांगला उत्स्फूर्त आतापर्यंत फुटफॉल आहे, म्हणजेच सांगलीकर पण येत आहेत आणि तालुक्यातून विविध आपले आमची सरकारी यंत्रणासोबतही नागरिकही येत आहेत, व्हिजिट करत आहेत. आणि मी आवाहन करेन की सगळ्यांनी म्हणजेच अजून जे काही मंडळी आहेत ज्यांनी आजपर्यंत या दख्खन जत्रेला भेट दिली नसेल, अवश्य या. इथे खूप चांगल्या पद्धतीचं ग्रामीण भोजन आहे, ग्रामीण मसाले आहेत, पापड, लोणची इतर इत्यादी बाबी आहेत आणि खूप चांगली पद्धतीचे ग्रामीण गोष्टी ज्या तुम्हाला काकवी, ऊसपासून सगळं काही उपलब्ध आहे. नक्की यावं आणि आवर्जून एन्जॉय करावं. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.